ग्रामदैवत उत्वेश्वर यात्रेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे संपूर्ण कुटुंबासह शंभू महादेवाच्या चरणी नतमस्तक. कोयना विभागातील उत्वेश्वर यात्रेला आज भक्तिभावाचा अनोखा आविष्कार पाहायला मिळाला. गेल्या दोन दिवसापासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या निवासस्थानी दरेगावात मुक्कामी होते. उत्वेश्वर ग्रामदैवताच्या यात्रेसाठी दरवर्षी ते गावी येतात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण कुटुंबासह शंभू महादेवाच्या चरणी माथा टेकत दर्शन घेतले. दरेगावचे ग्रामदैवत असलेल्या उत्वेश्वर यात्रेला दरवर्षी शिंदे कुटुंबीय उपस्थित राहते. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, त्यांची पत्नी तसेच संपूर्ण कुटुंबासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पाहायला मिळाले. त्यांनी मध्यरात्री बाराच्या सुमारास अभिषेक व पूजा अर्चा केली. उत्वेश्वर देवस्थानाच्या जीर्णोद्धारासाठी उपमुख्यमंत्र्यांकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला होता आणि याच पार्श्वभूमीवर दरवर्षी कुटुंबियांकडून अभिषेक केला जातो. आज सकाळी दर्शनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सकाळी मुंबईला जा रवाना होण्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
तुझ्या रात्रंदिवस तुझ्या सेवेमध्ये, तुझ्या भक्तीमध्ये नतमस्तक झालेले, लीन झालेले डॉक्टर साहेब, शिंदे साहेब, सकुटुंब सपरिवार तुझ्या भेटीसाठी, तुझ्या दर्शनासाठी आतुर झालेले रात्रंदिवस सदा सर्व काळ. तुझ्यासाठी एक लाख मोलाचं पाच नारळाचं तोरण, पाच किलो पेढे, पुष्प आणि काय पाच किलो सव्वा पाच किलो पेढे, हे सर्व काय घेऊन तुझ्या यात्रेनिमित्ताने तुझ्या चरणाजवळ आलेले. ही पहिली सेवा प्रथम त्यांची शिंदे साहेबांची मान्य करून घ्या तुम्ही आणि त्यांना सुखी ठेवा सर्वांना, सहकुटुंब सहपरिवार. प्रथम तुम्ही साहेबांना सुखी ठेवा, साहेबांना आशीर्वाद द्या. आणि आता या याच ठिकाणी आता महाराष्ट्र राज्यामध्ये मंदिराचं काम हे आपलं हाती धरलेलं आहे. हे पटकन पटकन वर्षाच्या आत, पुढच्या वर्षी तुमची यात्रा ठरायच्या आत, यात्रेच्या आधी चार दोन महिने यात्रेच्या पहिले क्लिअर मंदिर होऊ द्या, पूर्ण होऊ द्या.
होणार.
तुमच्या मंदिराच्या चळवळीमध्ये डॉक्टर साहेब, शिंदे साहेब, सर्व मंडळी रात्रंदिवस चिंतेमध्ये आहेत की या बाबाचं मंदिर कधी लवकर होईल आणि लवकरात लवकर व्हावं म्हणून सा वारंवार साहेबांच्या, खासदार साहेबांच्या चक्रा वारंवार होतात आपलं.
पाहिजे, यासाठी सोयी सुविधा त्याला मिळाल्या पाहिजे. चांगल्या सोयी सुविधा देण्यासाठी आपण रस्ते कधी तुम्ही बघितले नव्हते, परंतु या ठिकाणी सगळ्या भागामध्ये रस्ते आपण बनवतोय. गावागावासाठी रस्ते तयार होत आहेत, ते मंजूर झाले, त्याचं काम सुरू आहे आणि म्हणून यापुढे जे मंजूर आहेत त्यांचं कामही सुरू होईल. त्यामुळे अनेक योजना या ठिकाणी आपण सुरू केलेले आहेत आणि म्हणून या संपूर्ण भागाचा कायापालट झाला पाहिजे, आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजे, यासाठी देखील आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून हे सगळं उत्तेश्वर महाराजाच्या उत्या बाबाच्या कृपेने हे सगळं होत आहे. आणि म्हणून का गेल्या वर्षी भरत शेठ फक्त आमदार होते आणि या वर्षी मंत्री होऊन आले बघा उत्या बाबा. आणि म्हणून हा चमत्कार उत्तेश्वर महाराजांचा आहे, त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून आपण काम करतोय. तुमच्या सगळ्या जनता जनार्दनाचा आशीर्वाद आहे, त्यामुळे आपण काम करतोय. मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री असताना घेतलेले मी निर्णय, घेतलेल्या केलेल्या योजना याचा मला अभिमान आहे. आणि हे सगळं लोकांसाठी आपण केलंय, या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आपण केलेलं आहे. मला काय मिळालं यापेक्षा माझ्या जनतेला काय मिळालं हे बघणारा हा एकनाथ शिंदे तुमचा. भागाला कधी विकासाला निधी कमी पडणार नाही. या भागाचा संपूर्ण कायापालट करण्याचं काम आपण करू. इथलं माझं स्वप्न आहे की इथला तरुण, इथला माणूस नोकरीसाठी मुंबई, ठाणे, इतर शहरांमध्ये जाता कामा नये. त्याला इथल्या इथंच रोजगार मिळाला पाहिजे, इथल्या इथं त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, इथल्या इथं त्याचा व्यवसाय सुरू झाला पाहिजे. मग पर्यटनाचा असेल, अनेक विषय आहेत या ठिकाणी. आपण मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बांबूच्या पासून देखील अनेक जे काही बांबू पासून जे इतर वस्तू बनवतो त्याचा देखील या ठिकाणी आपला प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर क्लस्टर शेती, समूह आपली गट शेती आपण करतो. या भागामध्ये ताबडतोब ज्या पिकाला पैसे मिळतात त्या देखील साठी आपला प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे इथला माणूस मुंबई हे पाठीमागे या तुम्ही. की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. जय.
भवानी
जय शिवाजी.
सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी जास्त आहेत इकडे. लाडक्या बहिणींचं मनापासून स्वागत आणि लाडक्या भावांचंही मनापासून. इकडे लाडके भाऊ पण आहेत, पण मी बघतो आता सगळ्या कार्यक्रमामध्ये लाडक्या बहिणींची संख्या सगळ्यात जास्ती असते. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू केली, ते काही विचार डोक्यामध्ये ठेवूनच सुरू केली. कारण काही काळात अधिक निर्णय घेण्याचा जो काही विक्रम मागच्या अडीच वर्षामध्ये आपण केला तो सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. महाराष्ट्र पुढे जातोय, दुसरी इनिंग आता सुरू झालेली आहे. देवेंद्रजी, आम्ही आमची टीम या ठिकाणी काम करते आहे. महाराष्ट्राला नंबर एक करायचं आपल्याला, आणि म्हणून त्यामध्ये या संपूर्ण कोयना खोऱ्याचा, कांदाट खोऱ्याचा विकास झाला पाहिजे यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत. आणि उत्तेश्वर बाबाच्या महाराजांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण सगळेजण यात्रेला न चुकता येतो. आपण यावेळेस निवडणुकांचा सगळा माहोल चालू आहे. निवडणुकीच्यामुळे काही नियोजन या ठिकाणी करता आलं नाही आणि त्यामुळे त्याच्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु हे मंदिराचं काम अगदी जोरात झालं पाहिजे यासाठी एक डेडिकेटेड ऑफिसर आपण इथं नेमू आणि त्याच्याकडे जबाबदारी देऊ की वेळेमध्ये हे काम झालं पाहिजे. भक्त निवास असेल, मंदिर असेल, सगळ्या इथल्या सुविधा असतील, याचं काम लवकरात लवकर करण्याचा या ठिकाणी सूचना आणि निर्देश या ठिकाणी एखाद्या नवीन चांगल्या डेडिकेटेड ऑफिसरला नेमून आपण करू. त्याचबरोबर आताच गणेशने सांगितलं आपला पूल दोन महिन्यामध्ये म्हणजे मार्चपर्यंत कंप्लीट या ठिकाणी होईल आणि मग तुम्हाला आता हा प्रवास जो आहे बोटीने करावा लागतो, तो प्रवास तुम्ही तुमची गाडी तुम्ही डायरेक्ट घेऊन येऊ शकता आणि हा एक प्रकारचा या ठिकाणी झालेला मोठा बदल आहे. मला वाटतं या ठिकाणी मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब असताना त्याचा सुरुवात झाली होती, परंतु ते काही मागे पडलं. पण मला हा पूल बांधायला मला एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री व्हावं लागलं आणि त्यामुळे हा पूल देखील, आणि हा पूल जसा मुंबईतला सीलिंगचा पूल आहे वरळीचा, बांद्र्याचा, तशा प्रकारचा पूल होतोय. त्याच्यामध्ये विविंग गॅलरी आहे, सगळं इथलं निसर्गरम्य दृश्य आपल्याला पाहता येईल. केबल स्टेडवर हा पूल आहे आणि त्यामुळे या पुलाचं देखील जे काही महत्त्व आहे या संपूर्ण भागातला विकास करण्यासाठी होईल, पर्यटन वाढीसाठी होईल. त्याचबरोबर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जोडण्यासाठी देखील आपण एक पूल करतोय, त्याचंही काम सुरू झालेलं आहे आणि तेही लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यामुळे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जवळ येईल आणि या संपूर्ण भागाचा कायापालट होईल. त्याचबरोबर एक आपण आणखी पूल करतोय, दापोळा ते आपटी, तीन पुलांचं काम या ठिकाणी एवढ्याशा छोट्या परिसरामध्ये काही प्रकल्प लोकसंख्येप्रमाणे होत असतात, परंतु लोकसंख्या किती असली काही असली तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, त्यामुळे तीन नाही आणखी जेवढे पूल लागतील तेही आपण करू.
बरोबर.
आणि म्हणून या भागाचा कायापालट करण्यासाठी, पर्यटन वाढीसाठी हे सगळं आपण करतोय, कारण हा निसर्गाने वरदान दिलेला हा सगळा भाग आहे, जंगलाने व्याप्त आहे, निसर्गाने व्याप्त आहे, कोयना नदीचं बॅकवॉटर आहे. आपण इथं कुठं परदेशात भरशे काय वाटतं इकडे आल्या आपण जसं कुठे परदेशात गेलो अशा प्रकारचा भास होतो. आणि म्हणून या संपूर्ण भागामध्ये गणेश तू सांगितलं पाणी जे लिफ्ट करायचं आहे ते देखील आपण तोही देखील प्रस्ताव बनवू आणि इथं पाणी नदीचं आलं पाहिजे यासाठी देखील आपण जल आपला जलसंधारण विभागाला सांगू आपण, आणि पाणी पुरवठा योजना दोघं दोन्ही आपल्याकडेच आहेत आणि त्यामुळे तेही करू आपण. त्याचबरोबर खाली.
या ठिकाणी नऊ गावची नऊ देव येतात. सर्वप्रथम आम्ही त्यांची तळे भरून स्वागत करतो.
आणि नंतर छबान्याचा कार्यक्रम होतो. या यात्रेसाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्रीमान एकनाथजी शिंदे साहेब, कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले, कल्याण डोंबिवलीचे खासदार श्रीकांत शिंदे यांचं आगमन झालेलं होतं. आता आम्ही तळी भरल्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम करणार. छबिन्याचा कार्यक्रम झाल्यानंतर सकाळी पुक्क नक्षत्रावरती देवाचा लग्न सोहळा पार पडतो. त्यानंतर स- संध्याकाळी चार वाजता ज- ज्याप्रमाणे आता आम्ही देवांची तळी स्वागतासाठी भरतो, तशीच तळी संध्याकाळी आम्ही दे देवांची भरतो आणि त्यांचं आगमन होतं,
बस, यात्रेची समाप्ती होते.
समाप्ती होते.
अतिशय उत्साहात यावर्षीची यात्रा आनंदात पार पडते.
एकदम उत्साहात. थोडंसं पावसाने व्यत्यय आणला, नाहीतर पब्लिक एवढं होतं की या ठिकाणी जंगलामध्ये सुद्धा लोकांना बसायला जागा मिळाली नसती, एवढं पब्लिक होतं.
परंतु तर बर.
उत्साहाने हा आमचा देव आहे. हा नवसाला पावणारा देव असल्यामुळं महाराष्ट्रच नाही, भारताच्या कान्याकोपऱ्यातून लोक देवाच्या दर्शनासाठी येतात.
धन्यवाद.
काय सांगाल आपण? अं, दरवर्षी उचेश्वर हा सर्वांच्या नवसाला पावतो. आपण कुठून आलात, कसं वाटलं या ठिकाणी?
आम्ही आहेरमधून आलो. आम्हाला इथे येऊन खूप छान वाटलं. एवढी गर्दी आणि म्हणजे सगळे आशीर्वाद घेण्यासाठी लाईन वगैरे, जेवण वगैरे ह्या सगळ्या सुविधा होत्या.
हा,
यायला जायला पण खूप छान आहे आणि येऊन खूप छान वाटलं. आम्ही पुढच्या वर्षी येऊ.
कसं वाटतं उचेश्वराचं आयोजन कसं मिळतो?
दरवर्षी येऊ. खूप छान आणि म्हणजे असा अनुभव आला की बोलतात की इथे आल्यावर काही मागितल्यावरती गोष्ट पूर्ण होते.
नक्कीच आपण या भा भावी भक्तांच्या प्रतिक्रिया पाहू शकता. नक्कीच हा उचेश्वर हा नवसाला पावणारा देव आहे.